नमस्कार श्रोते हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांनी एकत्र तीर्थयात्रा केली होती त्याविषयी कथा आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या कथेला. संत ज्ञानेश्वरांच्या काळात संत शिरोमणी नामदेवरायांची पंढरपुरात मोठी कीर्ती होती. हा नामदेव कोण आहे, तो कोणत्या प्रकारे देवाला आळवतो हे जाणून घेण्याकरिता संत ज्ञानेश्वर पंढरपुरास आले. नामदेवांनी ज्ञानेश्वरांना आलिंगन दिले. दोघांनी एकमेकांचे विचार समजावून घेतले. ज्ञानेश्वरांनी नामदेवांजवळ तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा प्रकट केली. alandi हून मी याच कारणासाठी तुझ्या भेटीला आलो आहे. हे नामदेवा, हा माझ्या मनातील हेतू तू पूर्ण करशील का? नामदेव म्हणाले, माझी येण्याची खूप इच्छा आहे, पण त्यापूर्वी मला विठ्ठलाची परवानगी घेतली पाहिजे. त्यानंतर ज्ञानेश्वर व नामदेव विठ्ठलाच्या गाभाऱ्यात आले. नामदेव विठ्ठलाला म्हणाले, हे पंढरीनाथा, माझा जीवलग सखा ज्ञानेश्वर याला मला बरोबर घेऊन तीर्थयात्रेला जायचे आहे. तुझी परवानगी मागण्यासाठी मी येथे आलो आहे. विठ्ठल प्रसन्न झाले. त्यांनी ज्ञानेश्वरांस विचारले, का रे, तुला तीर्थयात्रेची काय आवश्यकता आहे? तेव्हा ज्ञानेश्वर म्हणाले, हे रुक्मिणीपती, जीवनात संत संगती अत्यंत आवश्यक आहे. नामदेवसारख्या लोकांची मला संगत व्हावी म्हणून मी तीर्थयात्रा करण्याचे ठरवले आहे. विठ्ठलाने नामदेवांना तीर्थयात्रेसाठी जाण्याची अनुमती दिली व सांगितले की, हे नामदेवा, तीर्थयात्रेस जेथे जाशील तेथे माझा विसर पडू देऊ नकोस. तीर्थाटनात सदैव माझे नामस्मरण सुरू ठेव. तुझी आता रोज भेट होणार नाही, त्यामुळे मला आता करमणार नाही. जा, लवकर जाऊन ये, मी तुझी वाट बघतो. विठ्ठलाने ज्ञानदेवांस सांगितले की, हे ज्ञानदेवा, माझ्या लाडक्या नामाचा नीट सांभाळ कर, सदैव त्याच्याबरोबर राहा. संत ज्ञानेश्वर व संत नामदेव गाभाऱ्यातून बाहेर पडताना साक्षात विठुरायाचे डोळे पाणावले. त्यानंतर ते पवित्र अशा चंद्रभागेच्या तीरी आले. त्यानंतर तेथे स्नान करून त्यांनी तीर्थाटनास प्रस्थान केले. पंढरपूर सोडून नामदेव गेल्यापासून रुक्मिणीपतीचे हृदय स्थिर नव्हते. पांडुरंगाला सारखी नामदेवांची आठवण येत होती. नामदेवांना पण तीर्थाटनात आपल्या प्रिय परममंगल पांडुरंगांची आठवण येत होती. ज्ञानेश्वरांनी नामदेवांच्या हृदयातील भाव अंतर्मनाने जाणला. तेव्हा ज्ञानेश्वर म्हणाले, हे जीवलगा, तू आपल्या प्रेमरूपी दोरखंडाने विठ्ठलास बांधून ठेवले असताना एवढा भावनावश का होतोस? तू तर तुझ्या लाडक्या विठ्ठलास हृदयरूपी बंदीखान्यात कोंडून ठेवले आहेस ना? यावर नामदेव म्हणाले, हे ज्ञानदेवा, मी विठ्ठलाची सगुण उपासना करतो, त्यामुळे मला विठ्ठलाचे ते सावळे मनोहर मुखकमल पाहिल्याशिवाय चैनच पडत नाही. तीर्थाटनात अनेक आध्यात्मिक विषयांवर या दोन ज्ञानी संतांची चर्चा झाली. तीर्थयात्रा करीत त्यांचे हस्तिनापुरात आगमन झाले.
हस्तिनापुरातील लोकांना ज्ञानेश्वर व नामदेवांची विद्वत्ता माहीत होती. त्यामुळे या दोन संतांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रत्येकाने या दोन संतांना हार फुले अर्पण करण्यासाठी आणली होती. नामदेवांनी तेथील लोकांसाठी अनेक श्रुश्राव्य कीर्तन केली. ती श्रुश्राव्य कीर्तन ऐकताना लोक आनंदाने नाचत असत. विठ्ठलाच्या प्रेमरूपी वर्षावात नामदेवांनी सर्वांनाच न्हावून काढले होते. रोज हजारो लोक त्यांचे दर्शन घेण्यासाठी येत. त्यामुळे त्यांची कीर्ती दूरवर पसरली होती. जो तो त्यांना साधू महाराज म्हणू लागला. त्या काळी दिल्लीमध्ये बादशाही अंमल होता. या साधू महाराजांची चर्चा बादशहाच्या कानी गेली. या साधू महाराजांचे एकतरी सुश्राव्य कीर्तन आपण ऐकले पाहिजे असे त्यांना वाटू लागले. त्यांनी नामदेवांच्या साधुत्वाची परीक्षा घेण्याचे ठरविले. एके दिवशी नामदेव कीर्तन करीत होते. सर्व श्रोतावृंद आनंद सागरात डुंबला होता. तेवढ्यात तेथे बादशाह आला. त्याने आपल्या सेवकांना बोलून तेथे गाय आणली व सर्व लोकांसमोर व नामदेवांसमोर त्या गायीची हत्या केली. त्या घटनेमुळे सर्वांना वाईट वाटले. बादशाह नामदेवांना म्हणाले, स्वामीजी, जर तुम्ही ही मृत पावलेली गाय पुन्हा जिवंत कराल तरच तुम्ही खरेखुरे साधू, नाहीतर तुम्हाला सुद्धा मी यमलोकी पाठवीन. बादशहाने नामदेवांना विचारले की किती दिवसात ही गाय पुन्हा तू जिवंत करशील? यावर नामदेव शांतपणे उत्तरले, महाराज, या गायीला पुन्हा जिवंत करण्यासाठी चार दिवसांचा कालावधी मला पुरेसा आहे. नामदेवांची द्विधा मनस्थिती झाली होती. या संकटापासून आपला परमेश्वर श्री विठ्ठलच सोडवेल असे त्यांना वाटू लागले. त्यांनी अहोरात्र कीर्तन करून विठ्ठलाचा धावा करण्यास सुरुवात केली. सलग तीन दिवस नामदेव कीर्तनातून विठ्ठलास आळवीत होते. चौथ्या दिवशी सावळा पांडुरंग नामदेवांवर प्रसन्न झाला. त्यांनी नामदेवांच्या अंतःकरणात जाऊन गायीस पुन्हा जिवंत केले. नामदेव या घटनेमुळे आनंदित झाले. ते विठ्ठलाला म्हणाले की हे विठुराया, चार दिवसापर्यंत तू माझी सहनशक्ती का पाहिलीस? यावर विठ्ठल म्हणाले की तू बादशाला सांगितले की चार दिवस थांब, मी या गायीला जिवंत करतो, म्हणून मी उशिरा आलो. तू ताबडतोब गाय जिवंत करतोस असे म्हणाला असतास तर मी तुझ्या मदतीला लगेच आलो असतो. मी भक्तांनी हाक मारली की ताबडतोब येत असतो. असे बोलून पंढरीनाथ अंतर्धान पावले. नामदेवांनी गाय जिवंत केली हे सर्वांनी पाहिले. सर्वांनी नामदेवांचा जयघोष केला. बादशाला हे कळल्यानंतर तो धावत पळत आला व नामदेवांच्या चरण कमलावर मस्तक ठेवून क्षमा मागितली. हे दृश्य पाहून सर्वांना नामदेवांच्या खऱ्या साधुत्वाची प्रचिती आली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर अशा प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.